आम्ही हा जो महामोर्चा काढलेला आहे हा Anna Hazare जे तीस तारखेला शेतकऱ्यांच्या प्रश्नांना आणि लोकपालला घेऊन आंदोलन करत आहेत त्यांच्या निषेधार्थ हा मोर्चा आहे. आता या दोन हजार अकरा पासनं दोन हजार एकोणवीस पर्यंत म्हणजे हा त्यांचा सहावा म्हणजे उपोषण असणार आहे. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे त्यांचे आजपर्यंत दोन हजार अठरा पर्यंतचे जे उपोषण आहेत ते लोकपाल आणि कुठंतरी एक शेतकऱ्यांच्या प्रश्नांची शेपटी घ्यायची आणि उपोषण करायचं आणि कुठंतरी एक दिखावा दाखवायचा. खऱ्या अर्थानं या पाच उपोषणामध्ये शेतकऱ्यांचे एकही प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. शेतकऱ्यांचा साठी केलेला जो त्यांचा उपोषण आहे हा दिखावा उपोषण आहे. कुठेतरी ते शेतकऱ्यांना दिशाभूल करून खऱ्या अर्थानं या समाजामध्ये शेतकऱ्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे त्या कारणानं अण्णा हजारेंनी शेतकऱ्यांना दिशाभूल करणं सोडावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Anna Hazare हे नथुराम गोडसेपेक्षाही जास्त गुन्हेगार आहेत. या देशाचे जे राष्ट्रपिता आहेत महात्मा गांधीजी, त्या नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधीजींच्या शरीराची हत्या केली, पण Anna Hazare हे महात्मा गांधीजींच्या विचारांची हत्या करत आहेत. महात्मा गांधीजींचे विचार खूप महान होते, त्या कारणानं त्यांच्या विचारांशी खेळणं अण्णा हजारेंनी सोडावं. शेतकऱ्यांसाठी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या या महाराष्ट्राच्या बा-, बाजूला जे राज्य आहेत ते त्यांच्या धानाला पंचवीसशे रुपये भाव देत आहेत. इथल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जी डी पी त्यांच्यापेक्षाही जास्त आहे, तर इथल्या शेतकऱ्यांना पंचवीसशे रुपये भाव का बरं नाही? इथल्या शेतकऱ्यांना साडेसातशे रुपये बोनस देण्यात यावं आता, आणि समोर येत्या काळामध्ये पंचवीसशे रुपये भाव देण्यात यावा. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, या महाराष्ट्रामध्ये ज्या पण नगरपंचायती झाल्या आहेत त्या नगरपंचायतीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त जनता ही शेतकरी आणि शेतमजूर आहेत. पण नवीन नगरपंचायतीमध्ये पूर्ण शेतकरी रोजगार हमीचे कामं बंद करण्यात आलेले आहेत. मला एक गोष्ट सांगा, शेत रोजगार हमीचे कामं बंद झाले नगरपंचायतमध्ये, पन्नास टक्केपेक्षा जास्त जनता शेतकरी आणि शेतमजूर आहे, हाताला काम नाही, ते कुठं जातील? जेव्हा शेतीचे कामं नाही ते कुठं जातील? त्या कारणानं शेतकऱ्यांवर उपासमारीची आणि बेरोजगारीची पाळी येत आहे. त्या कारणानं या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही ह्या दोन मागण्या रेटून धरतोय आणि येणाऱ्या तीस जानेवारीच्या महाराष्ट्र युवक शेतकरी संघटना आणि मी स्वतः प्रियंक बोरकर महाराष्ट्र युवक शेतकरी संघटनेच्या वतीनं अण्णा हजारेचा तीव्र शब्दात निषेध करतो. अण्णा हजारेचा निषेध, निषेध, निषेध.